नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता लाडक्या बहिणीचे बऱ्याच लाडक्या बहिणींना काय झालेले आहेत, आता हप्ते आलेले आहेत इथून पाठीमागं आतापर्यंत आणि इथून पुढे ही चालू राहणार आहेत. पण काही मध्यंतरी लाडक्या बहिणीच्या KYCची प्रक्रिया आली होती आणि मग त्या KYCच्या प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे KYCमध्ये करण्यासाठी सर्वांनाच काय केली होती, मुभा दिली होती आणि वेगवेगळ्या पद्धतीचे त्यात नियम लावले होते. अद्याप ते नियम त्यांना लागूच आहेत. आपण ज्या नियमामध्ये बसतात के लाडक्या बहिणी त्यांना हप्ते चालू आहेत आणि ज्यांना नाही बसत त्यांचे हप्ते थोडेसे स्टॉप केलेले आहेत. आणि काही लाडक्या बहिणी सर्व काही नियमामध्ये बसतात तरीही त्यांचे हप्ते बंद आहेत. मग त्यांचा ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, त्यानंतर आता येणारा जानेवारी आहे का नाही, हे हप्ते काय केले आहेत, बंद केलेले आहेत. काही ठिकाण तर तुम्ही पाहिलं असाल लाडक्या बहिणींनी वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनंसुद्धा केलेले आहेत. मग ST महामंडळाच्या स्टँडवर, त्यानंतर रोडवर, अशा बऱ्याच ठिकाणी काय झालेले आहेत, लाडक्या बहिणीचे आंदोलन झालेले आहेत. कारण त्यांचे स्थगित हप्ते आहेत, त्यांचे बंद पडलेले हप्ते आहेत. मग त्यांचा हप्ता देण्यासाठी, मिळण्यासाठी त्या सर्व निकषमध्ये बसत असतानाही त्यांचे हप्ते काय केलेले आहेत, बंद केलेले आहेत. अशासाठी काय केलेलं आहे, बऱ्याच लाडक्या बहिणींनी काय केलेले आहे, आंदोलन केलेले आहेत. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून ते पाहिलेले आहेत. आणि त्यामुळं मग परत एकदा काय केलेलं आहे, शासनाने नवीन एक GR काढलेला आहे. कारण ज्या लाडक्या बहिणींना जे हप्ते काय झालेले आहेत, रोखलेले आहेत, बंद पडलेले आहेत, त्यांच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बाब म्हणजे त्यांना जेवढे हप्ते त्यांचे थकीत आहेत ते सर्वच हप्ते काय होणार आहेत, त्यांना मिळणार आहेत. कारण रोखलेल्या हप्त्यासाठी बऱ्याच लाडक्या बहिणींनी आंदोलन केले असल्या कारणानं परत निधीची तरतूद केलेली आहे. आणि जेवढे ज्या हप्ते रोखलेले आहेत, जे बंद पडलेले आहेत ज्या लाडक्या बहिणीचे, त्यांचे हप्ते काय होणार आहेत, आता तात्काळ चालू होणार आहेत. कारण सर्वच निकषामध्ये ते बसतात, पात्रतेमध्येही बसतात. त्यानंतर त्यांनी KYCची प्रक्रियाही पूर्ण केलेली आहे, तरीही त्यांचे हप्ते काय केलेले आहेत, शासनाने बंद केलेले आहेत. त्यामुळं मग त्या खूप मोठ्या ठिकाणी आंदोलन त्यांनी काय केलं होतं की झाले होते, केले होते. आंदोलन केले असल्या कारणानं मग परत शासनाने त्या आंदोलनाची दखल घेऊन राहिलेला जो हप्ते आहेत, स्थगित हप्ते म्हणावं लागेल त्याला, ते सर्व स्थगित हप्ते काय होणार आहेत, त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर लवकरच थोड्याच दिवसामध्ये काय होणार आहेत, जमा होणार आहेत. कारण काही कारण नसतानाही त्यांचे हप्ते काय झालेले आहेत, स्टॉप केलेले आहेत, बंद केलेले आहेत. कारण ज्यांची KYC अद्याप केलेली नाही त्यांचे हप्ते बंद आहेत. त्यानंतर काहींनी KYC करूनही जवळपास 60 लाख महिलांचे हप्ते बंद आहेत. त्याचं मग ते आता पूर्ण सर्व लाडक्या बहिणींचं व्हेरिफिकेशन होणार, पाहणार.
पण त्यानंतर मग त्यांचे हप्ते परत काय केले जाणार आहे, सुरळीत चालू ठेवले जाणार आहेत. यासाठी एक निधीचीही तरतूद केली आहे. त्यानंतर मग कुणाला काही अडीअडचण आली असेल तर मग लाडक्या बहिणीच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही काय करायचे आहे, टोल फ्री नंबर आहे त्याच्यावरही तक्रार करू शकतात किंवा मग तिथं एक मॅसेज बॉक्स दिलेला आहे, त्या मॅसेज बॉक्समध्ये जाऊनही तुम्ही काय करू शकतात, शासनाला तक्रार पाठवू शकतात. तुमचं नाव वगैरे, मोबाईल नंबर आहे का नाही, <clears throat> हे सर्व गोष्टी तुम्हाला काय करता येतात, शासनापर्यंत पाठवता येतात. पण एवढं करायची गरज नाही, कारण आता ज्यांनी GR काढले असल्या कारणानं तुम्हाला काय होणार आहे तर बंद पडलेले किंवा मग रोखलेले जे हप्ते आहेत ते सर्वची सर्वच हप्ते काय होणार आहेत तुमच्या खात्यावर, म्हणजे ज्या लाडक्या बहिणीच्या ज्यांची बंद आहेत, रोखलेले आहेत आणि जे सगळं नियमामध्ये बसतात अशा सर्वच लाडक्या बहिणींचे हप्ते काय होणार आहेत, मिळणार आहेत, त्यांना हप्तेही येणार आहेत. त्यांनी काळजी वगैरे करायची गरज नाही, कारण त्यांना आतापर्यंत वाटत होता की हप्ते बंद वगैरे पडलेले आहेत, आता बंदच पडणार आहेत, आपल्याला इथून पुढं हप्ता येणार नाही लाडक्या बहिणींचा. असे ज्या लाडक्या बहिणींना वाटत होतं, त्यांच्या मनामध्ये अशा शंका येत होत्या, त्यांनी काळजी करायची गरज नाही. आता नवीन शासनाने GR पारित केलेला आहे आणि राहिलेले सर्व स्थगित हप्ते आहेत जे पात्रता निकषमध्ये बसत आहेत लाडक्या बहिणी, ह्यांना काय होणार आहे तर ते हप्ते दिले जाणार आहेत. लवकरच ते हप्त्याची जी रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावर महाडीबीटी थ्रू पहिल्यासारखेच जसे पैसे पडत होते खात्यावर त्याचेच पैसे काय होणार आहेत तर त्याच हिशोबाने त्याच पद्धतीने पैसे त्यांच्या खात्यावर काय केले जाणार आहेत, वर्ग केले जाणार आहेत. ही एक चांगली बाब आहे, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बाब म्हणावं लागेल, कारण बंद पडलेले हप्ते परत चालू करायला आता KYCची प्रक्रिया ही बंद केलेली आहे. काही लाडक्या बहिणी KYCपासून वंचित आहेत आणि त्यांना KYC करण्यासाठी आता अद्याप ऑप्शन नाही आहे का नाही, जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्याच्यावर. त्यामुळं मग आता KYC करण्याचीही त्यांना थोडीशी अडचण झाली आहे. काहींना KYC घाई गडबडीमध्ये राहून गेलेली आहे, काहींची चुकलेली आहे, असे अनेक काय झाले अडचणी निर्माण झाल्या आहेत. काहींनी गडबडीमध्ये काही चूक केलेली आहे, होय नाही मध्ये आहे का नाही, व्यवस्थित वाचलेलं नसल्याकारणानं त्यांचं थोडंसं चूक झालेली आहे. मग ती दुरुस्ती करण्यासाठी, एडिट करण्यासाठी मध्यंतरी ऑप्शन आले होते, पण त्यातही त्यांना काही लाडक्या बहिणींना करता नाही आलं. त्यामुळं मग आणखीन थोडंसं काय आहे, त्यांना एक दिलासा म्हणून शासनाने आणखीन काही दिवस थोडेसे दिले तर मग त्यांचे काय होणार आहे तर दुरुस्त्या चालू होणार, दुरुस्त्या होत्यात आणि मग हप्ते त्यांचे चालू सुरळीत राहते. त्यासाठी थोडासा चान्स त्यांना दिला पाहिजे. त्यानंतर मग काय होणार आहे तर हप्ते त्यांचे अविरत चालू राहतील आणि त्यांना एक दिलासा एक काय होणार आहे, मिळणार आहे. धन्यवाद.